वीरमर्द अनिलराज डोंबे गणेशोत्सव मित्र मंडळाकडून 60 वर्षाची गौरवशाली परंपरा, सामाजिक उपक्रमांनी सजलेला उत्सव. शहरातील एक अग्रगण्य आणि सामाजिक कार्यात सदैव पुढे असणारे वीरमर्द अनिलराज डोंबे गणेशोत्सव मित्रमंडळ यावर्षी आपला 60वा गणेशोत्सव उत्साहात साजरा करत आहे. मंडळानं केवळ धार्मिकतेपुरता उत्सव मर्यादित न ठेवता समाजोपयोगी उपक्रमांची अखंड परंपरा जपली आहे, अशी माहिती युवक नेते अमित डोंबे यांनी दिली. 1965 साली स्थापन झालेल्या या मंडळानं गेल्या 6 दशकांमध्ये सलग 7 वर्ष मध्यवर्ती शहर पोलीस स्टेशनचे पारितोषिक मिळवणारे पहिले मंडळ ठरले. तसेच विविध सामाजिक कार्यामधून आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. आरोग्य तपासणी शिबिरे, रक्तदान शिबिरे, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मदत, महिला सक्षमीकरणासाठी उपक्रम, पर्यावरणपूरक गणेश मूर्तींचा प्रचार अशा अनेक उपक्रमांनी मंडळानं समाजमन जिंकलंय. युवक नेते अमित डोंबे म्हणाले, आपल्या वडिलांनी आणि आजोबांनी सुरू केलेली ही परंपरा आम्ही युवक पिढी जपतो आहोत. उत्सव हे केवळ भक्तीचं नाही, तर समाजाशी जोडलेलं एक उत्तरदायित्व आहे, हे आम्ही मानतो. यंदाही अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले जात आहेत. यंदाचा उत्सव स्वच्छता आणि पर्यावरण जतन या संकल्पनेवर आधारित असून प्लास्टिक विरहित सजावट, वृक्षारोपण मोहीम, शालेय विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा आणि वृद्धाश्रम भेटी असे अनेक उपक्रम राबवले जाणार आहेत. शहरातील नागरिक, युवक आणि मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या उत्साहानं सहभागी होत असून मंडळाचा हा सामाजिक जाणीवेचा प्रवास इतरांसाठीही प्रेरणादायी ठरत आहे. तत्पूर्वी आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत बोलताना ते म्हणाले, हा सार्वजनिक गणेश उत्सव आहे, इथं राजकारण नको. तरीही समाजातील घटकांचं काम चांगलं करतात व विकास कामं करतात अशांना माझ्या शुभेच्छा आहेत, असा खोचक टोला नाव न घेता डोंबेंनी विरोधकांना लगावला. यावेळी युवक नेते अमित डोंबेसह युवराज डोंबे, राजाभाऊ कौलवार, रत्नदीप डहाळे, प्रसाद कळसे, अभिजित कोरे, अतुल डहाळे, आशुतोष जाधव, संजय खटावकर, महेश डहाळे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
संपूर्ण पंढरपूर शहरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. तुम्ही देखील सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सव साजरा करत आहात. काय सांगू शकाल, काय आहे ऐतिहासिक मंडळाला उजाळा?
आमच्या मंडळाचं नाव वीरमर्द अनिलराज गणेशोत्सव तरुण मंडळ, डोंबे गल्ली, पंढरपूर आहे. हे मंडळ माझे काका वीरमर्द अनिल डोंबे यांनी स्थापन केलं. त्याच्यानंतर माझे वडील, चुलते व सगळ्यांनी पुढं प्रथा चालू ठेवली. माझे मोठे भाऊ, आता आम्ही ठेवतोय. आणि आम्ही 99पासनं ते 2008-9पर्यंत सलग पहिला नंबर घेतलाय. शेजाळ साहेब जेव्हा शहर पोलीस स्टेशनचे PI होते, तेव्हा त्यांनी एक ढाल मोठी आणली होती आणि त्यांनी असं ठरवलं होतं की ही ढाल पहिला नंबर येईल त्यांनी न्यायचं आणि परत माघारी जमा करायची आणि परत. मग काही पत्रकार बांधवांनी तसं चालत नाही म्हणून सांगितल्यावर मग ते म्हणले की सलग 3 वेळा जो नंबर काढेल ही ढाल त्यांनाच देण्यात येईल.
मग आम्ही सलग 3 वेळा नंबर काढून ती ढाल आम्हाला 7 वर्ष शहर पोलीस स्टेशनचं बक्षीस आम्ही सलग 7 वर्ष पहिला नंबर घेतलाय. मध्यवर्तीचं घेतलंय, मध्यवर्तीत काही मागं पुढे होत होतं, पण पोलीस स्टेशनचं कायम आम्हाला सहकार्य असायचं, बाकीच्यांचं सहकार्य. आमच्या मंडळात कमीत कमी 300-350 मुलं होती आणि काही ठिकाणी गोंधळ होत होता. तेव्हा आम्ही अशी प्रथा पाडली की नुसता टी शर्ट किंवा ड्रेस मंडळाचा असला तर तो आमचा कार्यकर्ता नाही, ज्याच्या बिल्ला दिसेल त्याच्या खांद्याला तोच आमचा कार्यकर्ता. आम्ही कधी गुलाल वापरला नाही, कधी डॉल्बी सिस्टम नाही. आम्ही जे खेळ राबवले पंढरपुरात पहिल्यांदा टिपऱ्या आम्हीच राबवल्या. झांजपत आमची 60-70 वर्ष पूर्ण झाल्यास, म्हणजे मोठ्या प्रमाणात 50 वर्ष झाली, पण त्याच्या आधी एक 10-12 वर्ष आधी स्थापन केलेलं आहे.
किती वर्षाची परंपरा आहे? म्हणजे आता डोंबे परिवाराची कितवी पिढी आता कार्यरत आहे यामध्ये?
आता आमची तिसरी पिढी.
तिसरी पिढी कार्यरत आहे. मग आता
आणि आता सुद्धा आम्ही येत्या विसर्जनाला सगळे डॉल्बी सिस्टम वाद्य साईडला ठेवून एक जुना पारंपरिक खेळ, जुनी जी पद्धती आहेत ते करून आम्ही असा एक देखावा ठेवायचा आम्ही ठरवलंय. आमचे मार्गदर्शक आहेत आमचे मोठे बंधू नगरसेवक नीलराज डोंबे, आशिष डोंबे, आमचे वडील सगळे, आम्ही पण राबतोय, सगळे मित्र परिवार.
काय वर्षभरासाठी काय नवनवीन संकल्पना असणार आहेत गणेशोत्सवाच्या माध्यमातून?
रक्तदान शिबिर असते, आरोग्य तपासणी शिबिर असते, अजून जी लहान मुलं आहेत गरीब ह्याच्यातली त्यांना वही पुस्तक, ज्याच्या त्याच्या नडी अडीनुसार आम्ही निर्णय घेतो. तसं काय ठरवून आमच्या मंडळाचं कधीच काय नसतंय. हे आमचा प्लस पॉईंट आहे की आम्ही ठरवून काय करत नाही, वातावरण बघून सगळं करतो, पण वेगळं करतो.
आता ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की बाबा मंडळाला सामाजिक उपक्रमाचा वारसा आहे, त्याच पद्धतीने तुम्ही प्रत्येक सामाजिक कार्यात अग्रसर देखील असताल. पण आता नगरपालिका निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्या आहेत, काय सांगू शकाल?
काय जे उभे राहतील त्यांना शुभेच्छा आहेत. ही सार्वजनिक मंडळ आहे आणि ही आपल्या हिंदू धर्माचं, त्यामुळे राजकारणाचं काय बाप्पांना सागडं आहे.
नाही नाही, बाप्पांना काय साकडं वगैरे घालणार?
जे जनतेची कामं करतात, जे खरंच झटत्या समाजासाठी, त्यांनी निवडून यावे आणि त्यांच्या हातून चांगलं कार्य घडावं.